दर्यापुरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तर्फे हनुमान मंदिर बुटी चौक येथून मुलाखत दौऱ्याची सुरुवात जिल्हाध्यक्ष संतोष महात्मे व जिल्हा निरीक्षक वसंत भोईखेडकर यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या कार्यक्रमाला तालुका अध्यक्ष निलेश मापारी, शहर अध्यक्ष अमोल गहरवार, बाबूभाई खान यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष महात्मे यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाला पक्षाची प्राथमिकता राहील असं स्पष्ट केलंय. तसेच हा पक्ष हिंदुत्ववादी तसेच सेक्युलर विचारधारेचा समतोल साधणारा आहे असं वक्तव्य करून संतोष महात्मे यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केलंय. ही मुलाखत आगामी निवडणूक रणनीतीतील महत्त्वाचा टप्पा.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबद्दल काय म्हणणार तुम्ही? ही जी लढत आहे दर्यापूर नगरपालिकेची, समोरासमोरची राहणार आहे का त्रिकोणी होणार आहे?
हे बघा, कसं झालेलं आहे की आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आमचे शहर अध्यक्ष अमोल गैरवाल आणि आमचे ग्रामीणचे अध्यक्ष निलेश मोपारी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पूर्ण या दर्यापूरच्या संपूर्ण प्रभागाची तयारी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसची होती. परंतु आमच्या याच्यामधले मित्रपक्ष भारतीय जनता पार्टी यांच्यासोबत आम्ही युती केलेली आहे. त्या कारणाने आमची जी लढत आहे, लढत ही आम्ही पहिल्याच याच्यावर आहे. त्या कारणाने भारतीय जनता पार्टी सोबत आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नवही प्रभागामधले सोबत मित्रपक्षातले जे असलेले बाकीचे जे प्रभाग आहे भारतीय जनता पार्टीचे, हे पूर्णपणे निश्चितपणे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही प्रामाणिकपणे काम करणार आहे आणि विजय हा निश्चित आहे.
भाऊ, तुमचा जे मित्रपक्ष आहे शिवसेना शिंदेगट, हे स्वबळावर लढत आहे, यावर तुम्हाला असं वाटत नाही का तुमच्या मतदारांचे जे आहे ते वाटणी होणार आहे म्हणून?
बिलकुल होणार नाही. कारण कसं असतं की हिंदू आणि सेक्युलर ह्या दोन्ही विचाराला घेऊन चालणारी ही आमची युती आहे. कारण सेक्युलर जे विचारधारेचे जे मतदार आहेत ते पूर्णपणे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत असल्यामुळे त्याबद्दलची कुठली आमच्या मनामध्ये शंका नाही.
भाऊ, समजा तुमचा नगराध्यक्ष झाला तुमच्या पक्षाचा, तर सर्वप्रथम तुम्ही कोणत्या कामाला प्राथमिकता देणार आहे दर्यापूर?
प्राथमिकता म्हणण्यापेक्षा दर्यापूरच्या संदर्भातला जो विकासाचा जो अजेंडा आहे तो अमोल गहिरवाल यांनी खूप खूप दिवसापूर्वी म्हणजे निवडणूक लागण्याच्या आधीपासून त्यांचा अजेंडा तयार आहे आणि तो अजेंडा निवडणूक होताच संपूर्ण दर्यापूर शहरामधले जो विकास आहे तो आम्ही पूर्ण याच्यामध्ये आज आम्ही सत्तेत आहोत, त्याचा पूर्णपणे निधी जास्तीत जास्त उपलब्ध करून त्या ठिकाणी पूर्णपणे विकास करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न राहणार आहे.
मतदारांना काय आव्हान राहणार आहे तुमचं?
आव्हानाच्या संदर्भात एवढंच म्हणणार आहे की संपूर्ण जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे पदाधिकारी, त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सर्वजण संयुक्तरित्या या ठिकाणी पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं प्रचार करून निश्चितपणे आम्ही पूर्ण विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.
बाबत काय म्हणणार आहे तुम्ही?
मी वसंत घुईखेडकर, अमरावती जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ग्रामीण व शहरचा निरीक्षक म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे आणि निश्चितपणे आम्ही बघत असताना या दर्यापूरच्या नगरपरिषदेच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी सत्ताधारी याच्यातल्या दोन्ही पक्षाच्या आम्ही एका विचाराने पुढे आलेलो आहेत. विशेषतः आमचा सगळ्यात महत्त्वाचा विचार आहे की या शहराचा विकास झाला पाहिजे आणि विशेषतः सत्तेमध्ये असणाऱ्या दोन्ही पार्ट्या आणि निश्चितपणे या शहरातल्या रस्त्याचा असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा असेल, घनकचऱ्याचा असेल आणि ज्या काही शिक्षणाचा असेल, विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून मैदान असेल, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, या सगळे जे मूलभूत प्रश्न आहे या शहरामधले हे सगळे प्रश्न सत्तेत असल्यामुळे सत्तेची चाबी अजितदादा पवारकडे आणि मुख्यमंत्री साहेब आहेत. तर मला असं वाटतं की निश्चिततेनं आमच्या पक्ष, आमच्या मित्रपक्षाचा नगराध्यक्ष आणि आमचे नगरसेवक आणि त्यांची नगरसेवक जर निवडून दिले तर निश्चिततेने या शहराचा विकास होईल. दोन्ही विचारांनी पुढे आलेले आहेत. एकीकडे हिंदुत्वाचा विचार आहे आणि दुसरे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन आम्ही पुढे जातो आहेत. त्यामुळे अदिती तटकरे आहेत आणि निश्चितपणे या माध्यमातून निश्चितपणे महिलांचा जो काही 1500 रुपये देऊन लाडक्या बहिणींचा सन्मान केला जात आहे, त्याचप्रमाणे मुस्लिम समाजासाठी कितीतरी योजना आणल्यात, दलित समाजासाठी योजना आणल्यात, आदिवासी समाजासाठी योजना आणल्यात, ओबीसी समाजासाठी योजना आणल्यात, मराठा समाजासाठी योजना आणल्यात. या योजना या सत्ताधारी पार्टीने आणल्यात. निश्चितपणे हे दोन्ही पक्ष सत्तेमध्ये आहेत आणि लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही सोडू. निश्चितपणे दर्यापूरचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाही आम्ही देतो. मतदारांना आमची जाहीर विनंती आहे की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांना विजयी करावं, एवढंच माझं नम्र आव्हान मतदारांना आहे. धन्यवाद.